काही नाही, UGT पासून AD चौलीचे असताना UGT पासून त्यांचा एक स्विमिंग टँक आहे आणि इंडोरमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्पॉट आणलेला आहे. अनेक संस्था फार मोठ्या होऊन गेल्या जिल्ह्यात, म्हणजे एवढ्या लांब पुढे गेले की आम्हाला सुद्धा नमस्कार वाटते. कोल्हापुरीने स्थापन केलेला कारखाना, ती शिक्षण संस्था असतील, आता काय असेल, आम्हाला गेलेली माणसाने, मी आजही उल्लेख करतो, मी नेत्यांना दोष देणार नाही, तिने काही विचार केला नाही, कुठे फंड साधना करता आला नाही. ज्या वक्त्याने पाठिंबा दिलेला आहे, माघार घेतली, पाठिंबा म्हणून मोठं केलं, त्यांनी भाषण केलेले आहेत. अनावधानानं एक पाठिंबा राहिलेला, वंचित आघाडीने आम्हाला पाठिंबा डिक्लेअर केलेला आहे, पण त्यांचा वक्ता कोण बोलला नाही. त्यांच्या वतीने मी उल्लेख करतो की त्यांचाही आघाडीचा आपल्या नेमका पाठिंबा आहे. आपल्याला माहिती असेल की जुनी संस्था म्हणजे जवळजवळ 66 साली शिक्षण प्रसारक मंडळ स्थापन झालं, 71 खऱ्या अर्थाने याची कारकीर्द चालू झाली. दोन मुद्दे हे जे रेंगाळले गेले आहेत, म्हणजे आजच्या निवडणुकीचा मुद्दा जो आहे ते 25-30 वर्ष चालू झालेला आहे. मी कुठल्याही नेते मंडळाला दोष देणार नाही, नेते मंडळी चांगल्या विचाराने माणसं पाठवलेली असतात, पण खऱ्या अर्थानं ह्या कारखान्याच्या मालकीचं हे शिक्षण प्रसार व्हावं म्हणून जवळजवळ 25 वर्ष वाटचाल चाललेली आहे. म्हणजे तिथे लोकांनी जावं, पोट्या दुरुस्त करावी आणि कारखाने निवडणुकीतच शिक्षक आपलं संचालक म्हणून असावं आणि जे कारखान्याचे संचालक असतील तेच खऱ्या अर्थानं त्याचं कार्य करावं. अनेक कारखाना बिदरी असताना अनेक ठिकाणी अशी कारखाना चालू आहे, दुरुस्ती दुरुस्त केल्यामुळे ह्या अडचणी आलेल्या आहेत. पण दुर्दैवानं 20 ते 25 वर्ष घटना चालू गेलेले आहेत, गेलेले जी लोक आहेत, नेते मंडळीने चांगल्या उद्देशाने पाठवले, मी त्याला दोष देणार नाही, पण त्यांनी कुठेतरी आपल्या गोष्टींना ही शिक्षण आपल्या ताब्यात राहावी. ही निवडणूक चाललेली आहे, प्रक्रिया चालू झाली आहे, मतदान 2 तारखेला होणार आहे आणि माझ्या बाजूला 28 तारखेला परत आणि हायकोर्टला तारीख घातलेली आहे कुणीतरी आपल्याच लोकांनी, आणि ते फटाकडे मागून आपल्या गावात थांबले आहेत की आम्ही स्टे आणतोय म्हणून, म्हणजे त्यांच्या गावापुरतं माहित असं त्यांना पाठिंबा नाही. हे का सांगावलंय? आणि सगळ्यांना विचार करून आताची जी लोक 13 दिलेली आहेत हे अतिशय कुठेही बाहेर इलेक्शन लढवलेले नाहीत, फ्रेश आहेत, त्याच्या गावात किती मतदान आहे हे न बघता त्यांनी दिलेलं आहे. कारण हे आम्हाला पहिलं 4 वर्षानं बोर्डाच्या मालकी शिक्षण संस्थेचं पहिली गोष्ट आपल्याला करायची. आता 25 वर्ष सगळे सगळे दमलेले आहेत, काय पाठवलेली माणसं जी आहेत ते प्रामाणिक राहिले नाही. आता मी सांगितलं तुम्हाला 28 तारखेला हायकोर्टात तारीख आहे, म्हणजे जी कुणी पाठवली असतील त्याचा हा उद्योग चालूच आहे, इलेक्शन थांबावे आणि आपल्या ताब्यात जावे. हे पहिला मुद्दा काय डोक्यात असेल आपला, तर आपल्याला ही कारखाना या ताब्यात ऐकून घ्या. हे बोर्ड जे आहे आपलं विधान बोर्ड त्यांच्या ताब्यात हे पुढच्या निवडणुकीच्या 4 वर्षात ताब्यात द्यायचे, हे मुख्य उद्देश या कार्यक्रमाचा आहे. आता दिलेली 13 उमेदवारी तुम्हीच सांगेल सगळ्यांनी, काय लोकांच्या ओळखी असेल का नाही मला माहित नाही. नमस्कार करून तर प्रत्येक जण त्याला खालीवरती बघतो, बाबा त्या गावचा त्या गावचा, मलाही म्हणजे प्रत्येक गावाच्या माणसाची माहिती नाही. म्हणजे ह्या 13 जण निवडून आला कुणी आला पाहिजे? जे विधान बोर्ड जे ऑप्शन 24 आहे त्यांनी त्याच्या ठाम राहायला पाहिजे. नेते मंडळी असतील, मान्यवर नेते मंडळी असतील, हे ठाम राहिलं त्या 13 नवीन आहेत. ती गावाच्या बाहेर पहिला निवडून आलेलं आहे. गावात त्याला कधीच मदत करतील बाबा याला पहिल्यांदा संधी मिळाली. हे करत असताना मी असं म्हणणार नाही ह्या 13 माझे इच्छुक लोक असतील आणि कोण नाराज नाही, पण तिने माघार म्हणतो की मला वेस्टला पाठिंबा दिलेला आहे, बाकी गोष्टी काय असतील, काय नाराज असतील ते काढण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. मी हे करत असताना 71 साली म्हणजे दुर्दैव आहे असं म्हणतोय मी, पूर्वीचं बोर्ड असेल 71 सालीपासून जे संचालक बोर्ड असेल, तिथलं आपलं कारखान्याचं बोर्ड असेल, त्या लेवलच्याच बिल्डिंग बांधलेल्या आहेत 71, तिथले बाथरूम 71 सालच्याच, काही नाही. युजीटी पासून एडी चौलीचे असताना युजीटी पासून त्यांचा एक स्विमिंग टँक आणि इंडोर मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फंड आणलेला आहे. अनेक संस्था फार मोठ्या होऊन गेल्या जिल्ह्यात, म्हणजे एवढ्या लांब पुढे गेले की आम्हाला सुद्धा नामुष्की वाटते. कोल्हापुरीने स्थापन केलेला कारखाना, ते शिक्षण संस्था असतील, आता काय असेल, आम्हाला गेलेली माणसाने, मी आधी उल्लेख करतो, मी नेत्यांना दोष देणार नाही, तिने काही विचार केला नाही, कुठे फंड साधना करता आले नाही. तर माझ्या ते दोन तीन गोष्टी फार महत्वाच्या आहेत की आपण मी पहिला मुद्दा की पहिल्या कारखान्याच्या ताब्यात आपण, म्हणजे मुख्य उद्देश तोच आपला आहे की पहिला कारखाना संचालक बोर्डाच्या ताब्यात ही संस्था आणायची. युजीसी पासून एकदाच फंड आणलेला आहे, अनेक सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंट मधून अनेक फंड आणता येतात तुम्हाला विकासासाठी. आज सुदैवानं 3 मंत्री आपल्या जिल्ह्याचे, एक आरोग्यमंत्री पालकमंत्री या मतदारसंघाचे, एक वैद्यकीय शिक्षण मंत्री भुसे साहेब आहेत, तर तिसरे वैद्यकीय उच्च शिक्षण मंत्री आमचे चंद्रकांत दादा आहेत. म्हणजे सुदैवाने आमच्या संबंधित जे विषय आहेत ते तिन्ही मंत्री आमच्या संबंधित आहेत. आणि एक सांगतो, कुठला पक्ष पार्टी बघत आहे, विकास कामाला मदत करायला माझे सगळे असतात. म्हणजे ही पार्टी ती पार्टी काही डोकं जात नाही, तुम्ही जाणं अपेक्षेने काम करून घेणं महत्वाचं असते. आणि त्याने एक बघितलं, जे जिल्ह्याचे मंत्री आहेत त्यांना आपल्याला आपल्या भागात विकास व्हावा, ते कुठेही व्हावा ही अपेक्षा असते, ती पाठपुरावा फार करणं गरजेचं आहे. आणि हे करण्यासाठी आपण प्रयत्न करणं मदत हे लोकांना नेऊन द्यायचं आहे. वैद्यकीय शिक्षण मंडळाचा मी उल्लेख केला, मेडिकल कॉलेज वैद्यकीय शिक्षण अनेक गोष्टी तुम्हाला करता येतील. अभ्यासात ऐकून की आता हे जे पारंपरिक चाललेलं आहे सगळं शिक्षण, ते सगळं बदलायला पाहिजे. तो शिकून पुढे काय करणार?
सुशिक्षित नवीन वोकेशनल तुमचे कोर्सेस असतील, तुमच्या अनेक कॉम्प्युटर कोर्सेस असतील आणि सगळ्यांना हे सोयीस्कर इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या करण्यासाठी तुमचं पावलं टाकणं गरजेचं आहे. नवीन आहे पण यातून रोजगार निर्मिती होऊ शकते. 150 प्राध्यापक परमनंट आहेत, नॉन प्रॅक्टिकल 50 आहेत, बाकी फारसा मोठा विचार केलेला नाही. त्या दृष्टीनं अनेक कामं आपल्याला करता येतील. मी असं म्हणणार नाही की आता नवीन एक विषय केला. मी गोकुळ चेअरमन म्हणून बोलतोय, आज बाळासाहेब जगाडे व्यासपीठ आहेत. आम्ही अनेकदा सोलरचा एक प्रोजेक्ट घेतलेला आहे 6 मेगावॅटचा. मी स्वतःच्या पायावर उभा राहायचा प्रत्येकाला आम्हाला MSL bill भरत नाही आणि आधी कदाचित आम्ही 4.5 वाढणार आहे. त्या कारखान्याला सुद्धा वीज बिल सॉरी शिक्षण प्रसाराचं झिरो वीज बिलासाठी सोलर प्रोजेक्ट देणं आपलं गरजेचं आहे. त्या गोष्टी मी का उल्लेख केलाय, प्राथमिक करायला आहे. मला माहिती आहे 13 गेलेली लोक काही फारसं म्हणजे मी यांच्याकडनं जमा टाकण्या होणार नाही, पण तुम्ही आम्ही व्यासपीठावर सगळे मान्यवर माणसं आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे तिन्ही मंत्री असतील, कुठल्या पाठ्यपक्षाचे बोलू नका. निश्चितच जिल्ह्याचा वाटते आम्ही मदत करत असतो. ही माणसं 13 गेल्या 4 वर्षाच्यासाठी लीजवर गेल्यात, तिने हा कारखान्या ताब्यात द्यायची आहे आणि ह्या कारखान्याच्या ताब्यात देत असताना पुढचे विकास 4 वर्षात करून पुढं कारखान्याला प्रगती करायची आहे. या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून निश्चितच अपेक्षित आपल्याला यातून प्रगती शिक्षण संस्था झालेली नाही आहे, पुढचं कुचलून झालेली आहे, ही निघून जावावी माझी विनंती आहे. विशेष म्हणजे कारखाना संचालक बोर्ड आहेत, आज 4 वर्ष त्यांचं आज त्यांची मुदत आहे. कारखान्याचे कामगार असतील, कारण कारखान्याचे कामगार हे फार महत्वाचा घटक असतोय, नाकारता येणार नाही, तो अतिशय महत्वाचा घटक असतोय. आणि नंतर मग तुमचं शिक्षण नॉन टीचिंग स्टाफ असेल तुम्हाला तिकडचा, हे सगळ्यांनी विश्वास घ्या. तुम्ही सत्तेवर 4 वर्ष आहे, ज्यावेळी तुम्ही निवडून निवडतो तुम्ही जातच असता, त्यावेळी कधीही कारखान्याचा काम तुमच्या ऐकायला म्हणत नसतोय, कारण तो जुनं उठ्ठ काढत असतोय. पण तुम्ही आता 4 वर्ष आम्ही आहात, तुम्ही त्यांना विश्वास करून ऐकून घ्या, प्रबोधन करणं गरजेचं आहे, हे किती गरजेचं आहे. आणि आपली मंडळी जी आहेत काही नाराज मंडळी त्याची निश्चित आम्ही काढायला यशस्वी होऊ, असं काय फार मोठा मला मुद्दा वाटत नाही आहे.